मालेगावमध्ये लँड माफियांविरोधात कारवाईची मागणी तीव्र, शकील हिरोला अटक, न्यायालयाने जामीन फेटाळला. मालेगावातील लँड माफियांच्या वाढत्या गैरव्यवहारांवर कारवाईस सुरुवात झाली असून पोलिसांनी या प्रकरणातील प्रमुख आरोपी शेख शकील शेख नझीर उर्फ शकील हिरो यास अटक केली आहे. अटक केल्यानंतर आज त्याला न्यायालयात हजर करण्यात आले होते, मात्र न्यायालयाने त्याचा जामीन अर्ज फेटाळून लावला. त्याला आर्थिक गुन्हे शाखेकडे वर्ग करण्याचे आदेश दिले आहेत. या कारवाईनंतर या प्रकरणातील इतर आरोपींविरोधात कारवाईचे संकेत मिळत असून फसवणूकग्रस्त नागरिकांनी व सामाजिक संघटनांनी यावर समाधान व्यक्त केले आहे. दरम्यान मानव विकास संघटनेच्या पुणे शहराध्यक्षा सोनाली पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन या प्रकरणात मोक्का अंतर्गत कारवाई तसेच ईडी व सीआयडी मार्फत चौकशी करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणात फसवणुकीची रक्कम दहा कोटी साठ लाख ऐंशी हजाराहून अधिक असल्याचे समोर आले असून बनावट कागदपत्रे, खोटी मूल्यांकनं आणि बँकांना गंडविण्याचा प्रकार समोर आला. S nine T V न्यूजसाठी शरद पवार, चिंचवड.
आज मेहरबान मालेगाव येथील अपर जिल्हा व सत्र न्यायालयाने मालेगावातील नामांकित टोळीचा महत्त्वाचा साथीदार शकील अहमद नजीर अहमद याचा अटकपूर्व जामीन
उर्फ शकील हिरो.
शकील हिरो याचा अटकपूर्व जामिनाचा अर्ज फेटाळलेला आहे. त्यात अजून डिटेल्ड ऑर्डर कोर्टाची यायची, परंतु पाचपैकी पाच अटकपूर्व जामीन हे न्याय मान्य न्यायालयाकडनं रिजेक्ट करण्यात आलेले आहेत, नाकारण्यात आलेले आहेत. याच्यात न्यायालयाने अनेक गोष्टींचा उहापोह केलेला आहे, अनेक निरीक्षणे नोंदवलेले आहेत. त्यानुसारच आर्थिक गुन्हे शाखा नाशिक जिल्हा ग्रामीण पोलीस यांच्याकडे हे प्रकरण वर्ग करण्यात आलेलं आहे. त्यानुसार आता काल रात्री अटक करण्यात आलेला शकील हिरो हा आज नाशिक जिल्हा आर्थिक गुन्हे शाखेकडे त्याचा ताबा वर्ग करण्यात येत आहे आणि त्यानुसार पोलीस प्रशासन पुढची कारवाई योग्य प्रकारे कायदेशीररित्या करतील.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.